I'm rooted in the ground that's poison. Living in a secret garden. Every single sunset's violent. Mm-hmm. Not alone in land that's empty. You're the sun that I need only. Every single sunset's violent. Our love so silent.
कोकण म्हाडाचे माजी सभापती आणि या जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष, प्रदेश कार्यकारिणीवरती वेगवेगळ्या पद्धतीनं ज्यांनी जबाबदाऱ्या सांभाळल्या असे आमचे नेते सन्माननीय बाळासाहेब पाटीलजी यांचा आज वाढदिवस आहे. वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून तो साजरा होतोय. मी आम्हा सर्वांच्या वतीनं बाळासाहेबांना मनापासून शुभेच्छा देतो. गेल्या या भारतीय जनता पार्टीच्या वाटचालीमध्ये बाळासाहेबांच्या या जिल्ह्यामधल्या सर्व जडणघडणीमध्ये एक खूप महत्त्वाचा मोलाचा वाटा आहे. या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला उभी करण्याच्यासाठी त्यांनी अनंत कष्ट उपसलेले आहेत आणि आज भारतीय जनता पार्टी ही या रायगड जिल्ह्यामध्ये आपल्याला मजबूत झालेली पाहायला मिळते. त्याच्या पाठीमागं त्यांच्या आणि त्यांच्या त्यांनी जोडलेल्या सहकाऱ्यांचे सर्व परिश्रम आहेत. मी या निमित्तानं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आज त्यांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं किंवा मावळ मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी ताकदवान होत चाललेली आहे. या नुकत्याच झालेल्या या ज्या लोकसभेची निवडणूक आहे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मावळ मतदारसंघ असू द्या, रायगड लोकसभा मतदारसंघ असू द्या किंवा रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ असू द्या, तिन्ही ठिकाणी त्यांना जबाबदारी दिली होती. आणि तिन्ही ठिकाणी प्र प्रत्येक ठिकाणी मंडलापर्यंत प्रवास करत, प्रत्येक ठिकाणी महत्त्वाच्या सभांचं नियोजन करत त्यांनी पक्षाला आणि महायुतीला विजय मिळवून देण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. आणि अशाच पद्धतीनं त्यांना या पुढच्या कालावधीमध्ये पक्षाच्या माध्यमातून सातत्यानं या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या मिळत राहोत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी अधिक सक्षम हो अशा माझ्या त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
मावळ.
एक आनंदाचा दिवस आपण सगळेजण साजरा करतोय. आपण सगळेच जण या ठिकाणी उपस्थित झालोय. आपले सन्माननीय नेते, खऱ्या अर्थानं ज्यांनी सगळ्यांना प्रेम दिलं आणि जनतेसाठी काम करणारा एक कार्यकर्ता काय असतो, कुठलीही अपेक्षा न बाळगता जनसेवा, आणि नुसती जनसेवा नाही तर अहोरात्र, दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस करून, रक्ताचं पाणी करून जनतेसाठी जनसेवा करणारा कार्यकर्ता काय असतो, हा जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा त्याचं उत्तर असतं सन्माननीय बाळासाहेब पाटील. चाळीस चाळीस वर्षाचा आयुष्यातला काळ हा संघर्षाचा काळ आपल्या सगळ्यांसाठी समाजसेवेमध्ये त्यांनी अर्पित केला. भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व रायगड जिल्ह्यामध्ये फारच कमी असल्यापासून त्या ठिकाणी कमळ कसं फुलेल, माझ्या माता भगिनींची सेवा मी कसं करू शकेल, भारतीय जनता पार्टीचे जे विचार आहेत, जे प्रत्येकाच्या विकास करण्याचा विचार आहे, प्रत्येकाला ताकद देणं, त्यांचे अश्रू पुसणं, त्यांना काहीतरी भरीव मदत करणं, हा विचार सन्माननीय दीनदयालजी उपाध्याय असतील, अटल बिहारी वाजपेयी असतील, लालकृष्णजी अडवाणी असतील, तो विचार जनता पार्टीला दिला आणि तो विचार घेऊन रायगड जिल्ह्यामध्ये आदरणीय बाळासाहेब पाटील त्या ठिकाणी काम करत राहिले. आपल्याला माहिती आहे की ताकद असेल, सत्ता असेल की भरपूर काही गोष्टी घडत असतात आणि मग सत्ता असली की अनेक मोठे मोठे नेते आपण महाराष्ट्रात बघतो की या पक्षातून त्या पक्षात जाताना आपण बघतो. काळाची गरज असते त्यामुळे अनेक जण तसं करतात. पण संघर्षाचा काळ असून या रायगड जिल्ह्यामध्ये सत्ता येईल की नाही, सत्ता यायची काही चिन्हही नसताना मोदीजींचा काळ तर दोन हजार चौदा ला सुरू झाला, पण त्याच्या आधी कधीही सत्ता येईल असं वाटतही नसताना या रायगड जिल्ह्यात संघर्ष करत त्या ठिकाणी फक्त सेवाभावाने काम करणारं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय बाळासाहेब पाटील आहेत. आणि त्यामुळे अशा चाळीस चाळीस वर्षाचा संघर्ष, चाळीस चाळीस वर्ष कुठल्याही पक्षाचा दुसऱ्या पक्षाचा विचार न करता, माझ्या स्वार्थाचा विचार न करता, म्हणजे माझं काय होईल, मला कुठंतरी आमदार व्हायचंय, मला कुठंतरी मंत्री व्हायचंय, माझ्या परिवाराला काहीतरी मिळेल अशी आशा किंवा असा विचार सुद्धा मनात न येऊन देता मला जनतेसाठी काम करायचंय, मला जनतेचं देणं लागतो, या समाजाचं काहीतरी देणं लागतो, या भावनेत ते काम करत राहिले. आणि त्याचा परिणाम आज आपण बघतोय. आज आदरणीय मोदीजी देशाचं नेतृत्व करतायत, आदरणीय फडणवीस साहेब राज्याचं नेतृत्व करतायत. आज भाजपचे एवढे आमदार खासदार त्या ठिकाणी आहेत. आज पनवेलमध्ये कमळ मोठ्या प्रमाणावर फुललेला आहे. त्या ठिकाणी जर का त्या चाळीस वर्षाचा संघर्ष केलाच नसता, भाजपच्या माध्यमातून पनवेलमध्ये काही होऊच शकत नाही असा जर का विचार त्यांनी केला असता तर कदाचित पनवेलमध्ये भारतीय जनता पार्टीला हे चांगले दिवस या येऊ शकले नसते. त्यामुळे.
मेहनत केली, संघर्ष केला आणि त्याच्यावरती आज हे सगळं काही चांगलं. आजच्या या दिवशी आपण सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थिती लावली. आपण भरभरून प्रेम यापूर्वीही आम्हाला दिलेलं आहे. मला या प्रभागामध्ये आपण त्या ठिकाणी संघर्षाची लढाई, अवघड लढाई, त्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी प्रेम दिलं आणि त्यामध्ये अवघड लढाईमध्ये सुद्धा मला नगरसेवक केलं. आपल्या नगरसेवक होऊ आणि त्यामुळे होऊ शकलो होऊ शकलो शहराचा आणि त्यामुळे तुमचे आशीर्वाद हे कधी विसरता येणार नाहीत असे आहेत. आपलं प्रेम यातून कधी उतराई आम्ही होऊ शकणार नाही असं हे प्रेम आहे. आपण आदरणीय बाळासाहेब पाटील यांना नेहमी प्रेम दिलं, मला ते प्रेम कायम माझ्या मागे उभं केलं. माता भगिनींनी खास करून जे आशीर्वाद माझ्या मागे ठेवले, ताकदीनं ठेवले, त्यामुळे मला या ठिकाणी कायमच यश मिळू शकलं. आपण शेवटी एक परिवार आहोत. म्हणजे आपण बघतो की राजकीय नेत्याचा वाढदिवस असतो तो आजकाल कुठेतरी परिवाराबरोबर फिरायला जायचं, फॉरेनला जायचं किंवा एखाद्या पिकनिक स्पॉटला जाऊन परिवाराबरोबर ते क्षण घालवायचे, व्यतीत करायचे, आनंद साजरा करायचा, असे अनेक नेते करताना आपण आजकाल बघतो. पण बाळासाहेब पाटलांसारखं हे व्यक्तिमत्व असं आहे की ते नेहमी सांगतात की हा समाज म्हणजे माझा परिवार आहे. माझा परिवार काही चार लोकांचा परिवार नाही आहे, या हजारो जनतेचा परिवार हा माझा परिवार आहे आणि त्यामुळे माझा वाढदिवस या परिवाराबरोबर साजरा झाला पाहिजे. त्या निमित्तानं आमच्या माता भगिनींना आम्ही कुठल्या वस्तू वाटप करू शकतो का? काही छत्र्या वाटू शकतो का? आम्ही रिक्षा चालकांना कुठेतरी उदरनिर्वाहाचं साधन म्हणून त्यांना कुठे सीएनजी की कुपन मोफत देऊ शकतो का? आम्ही काहींना धान्याचे किट वाटू शकतो का? असे वेगवेगळे उपक्रम, आमचे जे कच्चे बच्चे आहेत त्यांना वह्यांचं वाटप करू शकतो का? असे सामाजिक उपक्रम करण्याचा प्रयत्न त्यांनी आजच्या दिवशी केला. सकाळपासून अनेक सामाजिक उपक्रम झाले. कामोठे, कळंबोली, खारघर, तळोजे अनेक भागाचे सामाजिक उपक्रम साकारले गेले. आणि आता संध्याकाळी आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी, आपल्या सगळ्यांना भेटण्यासाठी, हितचिंतकांना भेटण्यासाठी ते आपल्यामध्ये सहभागी झालेले आहेत, उपलब्ध झालेले आहेत. मी अधिक वेळ न घेता शिंदेजींना विनंती करतो की जे आपल्याला वाटप करायचं आहे त्यांचे प्रातिनिधिक स्वरूपात पहिले पाच पाच नावं आपण घ्या. आपण जे मान्यवर मंचावरती आहेत त्यांच्या हस्ते, आदरणीय बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते ते वाटप करू आणि मग आदरणीय साहेब आतमध्ये परत ऑफिसमध्ये जाऊन सगळ्यांना भेटीगाठी घेतील, तोपर्यंत आपण उर्वरित सगळ्यांचं ते जे काही साहित्य असेल ते वाटप करू. मंचावर उपस्थित.